हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज आपण गावरान पद्धतीनं उडदाच्या डाळीची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे पहा, मी उडदाची डाळ घेतलेली आहे, जी सालीची डाळ असती, काळी साल असते त्याला, ती डाळ इथे वापरलेली आहे. तर इथे मी लागन तेवढी डाळ मला घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालून स्वच्छ आपल्याला डाळ ही दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते, स्टेप बाय स्टेप करा, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी माझ्यासारखीच नक्की होईल. तर पाहू शकता धुतल्यानंतर किती पांढरं पाणी आलेलं आहे. जे डाळींवर पावडर वगैरे मारतात त्यामुळे आपल्याला ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर धुतल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालून साईडला ठेवूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. या रेसिपीसाठी आपल्याला लसूण भरपूर वापरायचा आहे. इथे मी लसणाच्या दोन कांड्या वापरलेल्या आहेत. लसूण घातल्यानंतर आपल्याला तिखटानुसार मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. मिरच्या घातल्या की त्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. इथे मी सुक्कं खोबरं वापरलेलं आहे, जर वल्लं खोबरं वापरलं तरी चालणार आहे. मग आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, की आपल्या रेसिपीला छान असा हिरवा रंग येईल आणि मिक्सरला आपल्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की आपल्याला इथे कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा तडतडला की त्यानंतर आपल्याला एक मोठ्या आकाराचा इथे मी टोमॅटो घेतला होता. टोमॅटो घालायचा आणि आपल्याला तेलावर छान असा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही टोमॅटो छान असा परतवून झालेला आहे. टोमॅटो परतला की त्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे आणि जे मिक्सरला वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि टोमॅटोवर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. वाटण परतलं की जी डाळ आपण धुवून घेतली होती आपल्याला ती डाळ घालायची आहे. एकदम फक्कड अशी रेसिपी आहे, एकदा नक्कीच करून पहा, सगळेजण आवडीने खातील. डाळ घातल्यानंतर आपल्याला परत छान अशी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. एका भाकरीच्या ऐवजी तुम्ही दोन भाकरी नक्कीच खाताल. तेच तेच आपण वरण खाऊन कंटाळतो, मग कधीतरी ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून पहा. डाळ परतल्यानंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मी आपल्या चॅनलवर भरपूर अशा आमटीच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. तुम्हाला ते व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे पाहू शकता तुम्ही मी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे आणि रंग देखील छान आलेला आहे हिरवा.
त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. तर आपल्याला मीठ घातल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून इथे मी पाच शिट्ट्या घेतल्या होत्या. पाच शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी छान शिजलेली होती. तर इथे आपण कुकरच्या पाच शिट्ट्या घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर थंड देखील झालेला आहे. तर मी तुम्हाला इथे झाकण काढून दाखवते. वा, काय मस्त वास सुटला होता आमटीचा घरभर. तर बघा रंग देखील खूप सुंदर आहे. छान इथे आपली उडदाची आमटी तयार आहे. तुमच्याकडे ह्या आमटीला काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मस्त गरमागरम बाजरीच्या भाकरी संग खावा किंवा ज्वारीच्या भाकरी संग खावा. मस्त कांदा फोडायचा, भाकरी चुरायची आणि त्यावर ही आमटी घ्यायची. वा, काय छान लागते ही आमटी. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया.